मंढा तालुक्यात यावर्षी सोयाबीन उडीद मूग कपाशी तूर या पिकाची चांगली वाढ होऊन मूग पिकाची काढणी सुरू झाली तर दिवाळी पर्यंत सोयाबीन कपाशी तूर या पिकाचा पैसा शेतकऱ्यांच्या हातात पडणार होता निसर्गाने साथ दिल्याने शेतीतून भरपूर उत्पन्न मिळेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा असतानाच मागील आठवड्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकऱ्याचे स्वप्न भंग झाले यामध्ये सत्तर टक्के पीक क्षेत्रबाधित झाले आहे अतिवृष्टीने चांगली वाढ झालेल्या पिकासह हो शेतातील माती खरवडून गेली शेतीतील बांध फुटले पिकांकरता केलेला खर्च पूर्णपणे वायाला गेला अतिवृष्टी नंतर आजही अनेक शेतात पाणी साचून राहिल्याने सोयाबीन या सडून पीक जळत आहे शासनाने सरसगट आर्थिक मदत करावी अशी अपेक्षा शेतकरी वर्गातून व्यक्त केली जात आहे महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर मंठा जिल्हा जालना आणि माझी जमीन शिवारामध्ये आहे तालुका म्हणता येईल टोपवाडी आणि हेलशिवाराच्या वरती पांघरी खुर्द म्हणून एक गाव आहे आणि या ठिकाणी एक मोठा तलाव आहे या तलावाखाली जी नदी येते ती नदी पांगरी हेलस टोपवाडी हलिवाडी रानमाळा पाटोदा लिंबेवडगाव अशी दुर्ना नदीला जाऊन त्या ठिकाणी मिळते एक तारखेला रात्री जो भयंकर असा ठकफुटी सारखा पाऊस झाला या पावसामध्ये त्या पादर तलावावरील तीन छोटे छोटे जे पाजर तळे होते ते फुटले आणि ते पाणी त्या तलावापूर्वीच भरलेलं असल्यामुळे ते ओव्हरफ्लो झालं आणि आमच्या अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खडून गेलेल्या आहेत लाखो रुपयाचं प्रत्येक शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे माझ्या स्वतःच्या जमिनीमधील तेरा बॅग कापूस आणि सहा बॅग सोयाबीन जमीन दोस्त झालेलं आहे एक किलो सुद्धा सोयाबीन किंवा एक किलो सुद्धा काप कपाशीचं उत्पादन मला होत नाही माझी या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांना विनंती आहे की आपण जो निर्णय घेतलेला आहे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी जो निर्णय घेतलेला आहे की सरसगट पंचनामे करून शेतकऱ्याला सरसगट नुकसान भरपाई देण्यात येईल दे। मी या मुख्यमंत्री व कृषी मंत्र्याला या ठिकाणी विनंती करतो की हा जो निर्णय आहे या निर्णयाचं तर आम्ही स्वागतच करतो पण आमच्यासारखे जे हजारो शेतकऱ्यांचं नदीकाठच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक नष्ट झालेलं आहे याची कृषी विभाग व तहसील मार्फत चौकशी पंचनामे सुद्धा झालेले आहेत माझी शासनाला विनंती आहे की या नदीकाठच्या शेतकऱ्यांची विशेष नोंद घेऊन या ठिकाणी शेतकऱ्यांना एकरी किमान एक, कि एक लाख रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी तरच आम्ही आनंदाने जगू शकतो नाही तर आमच्या समोर आत्महत्याशिवाय पर्याय राहिलेला नाही ज्या शेतकऱ्याचं घासून गेलेलं आहे त्याची काय अपेक्षा आहे आमच्या जमिनी खडून गेलेल्या आहेत त्या दिवशी शिंदे म्हणून एक कृषी विभागाचे कृषी सहाय्यक त्या ठिकाणी आले मी त्यांना सहज विचारलं की पिकाचे पंचनामे कृषी विभाग कृषी मंत्र्यांनी किंवा मुख्यमंत्र्यांना आदेश दिलेले आहेत की सरसगट पंचनामे करण्यात येतील सरसगट त्यांना नुकसान भरपाई देण्यात येईल मी त्यांना विचारलं की नदीकाठच्या ज्या आमच्या जमिनी वाहून गेलेल्या आहेत नवीन नदी पडली अशी त्या ठिकाणी स्थिती झाली यांचं तुम्ही पंचनामे कसे करणार त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं की शासनाचा जी आर सुद्धा मला त्या कृषी साहित्य शिंदे यांनी दाखवला की खडकाला जोपर्यंत जमीन वाहून गेलेली खडकापर्यंत जात नाही तोपर्यंत आम्हाला त्याची त्या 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 नोंद खडणीमध्ये घेता येत नाही मी या आपल्या माध्यमातून मी एकच सांगेल मुख्यमंत्र्यांना विनंती की असे जे जाचक निर्णय आहेत शासनाचे जी आर आहेत हे निर्णय बदलून त्या ठिकाणी प्रत्यक्ष घटनास्थळा येऊन महसूलचे अधिकारी कृषी विभागाचे अधिकारी घटनास्थळी येऊन त्या ठिकाणी प्रत्यक्ष दर्शनी त्या ठिकाणी त्याची तपासणी करावी आणि आम्हाला त्या खडणीचा विशेष भाग म्हणून एकरी एक लाख रुपये किमान आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावी